चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत बसस्थानक परिसरात अवैध सट्टा मटका जुगार अड्ड्यांचा सुळसुळाट, सामान्य नागरिकांमध्ये संतापाची लाट. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव शहरात सध्या अवैध सट्टा मटका आणि जुगार अड्ड्यांनी थैमान घातले आहे. विशेषतः चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात असलेल्या बसस्थानक परिसर आणि त्यालगतच्या भागांमध्ये हे अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहेत. शहरातील मध्यवर्ती आणि सर्वाधिक वर्दळीच्या ठिकाणी हे प्रकार खुलेआम सुरू असल्यामुळे शहर पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तसेच सामान्य नागरिकांमध्ये संतापाची तीव्र लाट उसळली आहे. शहर पोलीस स्टेशन हद्दीतील महत्त्वाच्या ठिकाणी अवैध धंदे. शहर पोलीस स्टेशनची हद्द असलेल्या बसस्थानक परिसरात जुगार अड्ड्यांनी आपले बस्तान मांडले आहे. प्रवाशांची मोठी वर्दळ तसेच अनेक लहान मोठे व्यापारी व्यवहार याच ठिकाणी होत असताना जुगार आणि सट्ट्याचे व्यवहारही बिनबोभाटपणे सुरू आहेत. बसस्थानकाच्या परिसरामध्ये आणि आजूबाजूच्या गल्ल्यांमध्ये मटक्याचे आकडे घेणारे आणि जुगार खेळणारे लोक उघडपणे दिसत आहेत. यामुळे या महत्त्वाच्या भागाचे स्वरूप बिघडले असून अनेक कुटुंबे या अवैध धंद्यांमुळे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. तरुण वर्ग व्यसनाच्या गर्तेत, कुटुंबांची आर्थिक हानी. या अवैध धंद्यांचा सर्वाधिक फटका शहरातील कष्टकरी आणि गरीब कुटुंबांतील तरुणांना बसत आहे. कमी वेळेत जास्त पैसे कमवण्याच्या मोहापायी ते सट्टा आणि जुगाराच्या व्यसनात अडकत आहेत. आपली दैनंदिन कमाई तसेच अनेकदा कर्ज काढून मिळवलेला पैसा ते या अवैध धंद्यांमध्ये गमावत आहेत. परिणामी कुटुंबाची आर्थिक घडी विस्कटून कलह आणि तणाव वाढले आहेत. सामाजिक शांतता धोक्यात आणणाऱ्या या प्रकाराकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. पोलीस प्रशासनाची निष्क्रियता चर्चेचा विषय. शहर पोलीस स्टेशन हद्दीतील या प्रमुख ठिकाणी अवैध धंदे सुरू असतानाही पोलीस प्रशासनाकडून कोणतीही प्रभावी आणि सातत्यपूर्ण कारवाई केली जात नाहीये. या अड्ड्यांची माहिती असूनही पोलिसांकडून केवळ बघ्याची भूमिका घेतली जात असल्याने नागरिकांमध्ये शहर पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल अनेक चर्चा सुरू आहेत. शहरातील मुख्य ठिकाणीच जर कायदा सुव्यवस्था राखली जात नसेल तर इतर भागात परिस्थिती काय असेल, असा सवाल सामान्य नागरिक उपस्थित करत आहेत. नागरिकांमध्ये तीव्र संताप. सध्या चाळीसगाव शहरातील सामान्य नागरिक या अवैध धंद्यांमुळे त्रस्त झाले आहेत आणि त्यांच्यात तीव्र संतापाची भावना आहे. पोलिसांनी या गंभीर विषयाची त्वरित दखल घेऊन बसस्थानक परिसरातील आणि शहर हद्दीतील सर्व अवैध सट्टा आणि जुगार अड्डे तात्काळ बंद करावेत आणि दोषींवर कायद्यानुसार कठोर कारवाई करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. Gramastha live. संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.